हाय हॅलो, कशा आहात तुम्ही? माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. सातव्या माळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. सहावी माळ आहे. बघा मी घेवड्याची भाजी बनवते. इथे गॅस चालू केला आहे, कढई ठेवली, हे घेवडा वाफून घेतला आहे, एक कांदा घेतला आहे छोटा, एक टॅमॅटो घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे, कोथिंबीर घेतली आणि लसणाचा हा ठेचा घेतला एक मिरची टाकून. बघा मी कशी फोडणी देते साध्या सोप्या पद्धतीत. बघा टिफिनसाठी तुम्ही ही अशी भाजी देऊ शकता, घाई गडबडीत सकाळ सकाळ करू शकता अशी. बघा माझ्या पद्धतीने करून बघा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. कशी वाटली माझी भाजी ती पण सांगा मला. बघा मी कशी फोडणी देते आता. तेल टाकलं, जिरं मोहरीची फोडणी देऊया. जिरं मोहरी, लाल मसाला आणि हळद एवढं टाकायचं आपल्याला. ते तेल टाकलं का फोडणी देऊया आपण मस्तपैकी. जिरं टाकूया, मोहरी टाकूया आपली थोडीशी मोहरी टाकूया, हे जिरं टाकूया, कढीपत्ता, हा लसूणचा ठेचा घेतला एक मिरची टाकून, छोटीशीच टाकली मिरची, ठेचून घेतला असा आबडधोबड. कशी वाटली तुम्हाला भाजी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. नवीन आहे माझं चॅनल, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि काय आता हे कांदा टाकू. साध्या सोप्या पद्धतीत बनवली बघा, तुम्ही पण अशी बनवून बघा. खाली घाई गडबडीत तुम्ही सकाळ सकाळ डब्याला अशी बनवू शकता. शिजवून घेतले पण मी वाफवून घेतले, वरण भात लावलेले त्याच्यावर हा घेवडा असा वाफवून घेतला कुकरला. त्यात तुम्ही शेंगदाण्याचा कूट टाकू शकता, असा खोबऱ्याचा कूट टाकू शकता. बघा अशा पद्धतीने करून बघा तुम्हाला डब्याला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हळद टाकूया थोडीशी, थोडंसं लाल तिखट आपलं रोजचं घरातलं ते टाकलं. हा माझी भाजी कशी वाटते नक्की कमेंट करा. आणि हा टॅमॅटो टाकला, जळायचा नाही मसाला, टॅमॅटोला पाणी सुटेल ना. हा तुम्ही करून बघा अशी भाजी.
मस्त चपातीबरोबर देऊ शकता तुम्ही डब्याला, भाकरीबरोबर खाऊ शकता, वरण भाताबरोबर तोंडी लावायला पण छान, झटकेपट, कमी साहित्य. कोथिंबीर टाकूया फोडणीमध्ये, मस्त लागते थोडीशी. आता हा घेवडा टाकूया आपण. याच्यात तुम्ही शेंगदाण्याचा कूट टाकू शकता, खोबऱ्याचं तळून असं खवून टाकू शकता, काही टाकू शकता, मस्त लागते सुकी फडफडीत भाजी. मीठ टाकूया चवीनुसार आता, थोडंसं मीठ टाकूया चवीनुसार. थोडासा मसाला टाकते मी, मला थोडं तिखट कमी वाटतं, आम्हाला तिखट आवडतं ना, थोडंसं जास्त बस. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता तिखट. बघा माझ्या पद्धतीने एकदा करून बघा, तुम्हाला आवडली का नाही नक्की कमेंट करून सांगा मला कशी झाली ती. थोडी छान झाली मस्त. आता एक वाफ काढूया आपण याची. घेवड्याचं पाणी होतं ते टाकलं, घेवडा शिजवलेलं पाणी निघालं ना ते जरासं टाकलं, असं म्हणजे जळायची नाही खाली नाही. एक वाफ काढूया आपण, मस्त एक वाफ द्यायची थोडीशी. कशी वाटली माझी घेवड्याच्या शेंगाची भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा तुम्ही नवीन असाल तर.
बघा, आपण बघूया हलवून. मस्त झाली आपली भाजी, छान झाली. तेव्हा तुम्ही पण अशी करून बघा. याच्यात शेंगदाण्याचा कूट तुम्ही टाकू शकता, खोबऱ्याचा किस टाकू शकता आणि अशी डब्याला तुम्ही करून देऊ शकता, मुलांच्या टिफिनच्या डब्याला देऊ शकता. बघा, माझी पद्धत करून बघा, तुम्हाला आवडली का नाही सांगा मला कमेंटमध्ये. बघा किती छान झाले, मस्त झाले. मला टेस्ट करून सांगते तुम्ही. बघा किती छान झाले ना. याच्यात थोडं तुम्ही शेंगदाण्याचं कूट टाकू शकता असं वरतून, मस्त होईल भाजी. वा, किती छान झाले ना. आहे माझ्या शेंगदाण्याचं कूट टाकते जरासं मी. नको टाकायला, मस्त वाटते. मस्त झाले भाजी बघा आपली. अशीच करा तुम्ही बघा, तुम्हाला आवडलं तरच टाका शेंगदाण्याचं कूट आणि खोबरं, मस्त लागेल तरी पण. मी नाही टाकत, वाढते मग भाजी ना, एवढी संपत नाही आम्हाला. बघा किती छान झाली, वाफेवर झाले मस्तपैकी. अशी करून बघा तुम्ही, सांगा मला कमेंटमध्ये कशी लागली, कशी आवडली का नाही. किती छान झालं ना. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.